केंद्रातील मोदी सरकार विरोधात काँग्रेस पक्षातर्फे सव्वीस जून राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीदिनी केंद्रातील मोदी सरकारच्या ओबीसी आरक्षण रद्द होण्यामागे तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकार व केंद्रातील नरेंद्र मोदीचे सरकार आहे. सुप्रीम कोर्टाने ओबीसींची आकडेवारी केंद्र सरकारकडे मागितली होती, परंतु त्यांनी ती सादर केली नाही. त्यामुळेच ओबीसींचे आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केले. याला सर्वस्वी तत्कालीन फडणवीस सरकार व केंद्रातील मोदी सरकारच जबाबदार आहे. महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला हारार्पण करून जयस्तंभ चौक व बाबासाहेब आंबेडकर यांना हारार्पण करून इरविन चौकासमोर आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी आमदार सुलभा खोडके, अमरावती शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर तथा नगरसेवक विलास इंगोले, नगरसेवक प्रदीप हिवसे, प्रशांत डवरे, प्रशांत महल्ले, शोभा शिंदे यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तत्कालीन केंद्र सरकार म्हणजे सध्याची केंद्र सरकार मोदी सरकार यांना जेव्हा सुप्रीम कोर्टाने ओबीसीची आकडेवारी त्यांना जेव्हा मागितली, यांनी आकडेवारी न दिल्यामुळे आज हे ओबीसीचं आरक्षण रद्द झालेलं आहे. म्हणून या ओबीसीचं जे आरक्षण सुप्रीम कोर्टात रद्द झालं, यांनी फडणवीस आणि मोदी सरकार यांनी ही जी आकडेवारी लपवली आहे, म्हणून आज या दोन्ही फडणवीस तत्कालीन फडणवीस सरकार आणि सध्याची मोदी सरकार यांचा निषेध करण्यासाठी आज शहर काँग्रेस कमिटी, आमदार सुलभाताई खोडके, विलासभाऊ इंगोले आणि सगळे काँग्रेसचे पदाधिकारी या मोदी सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज महात्मा गांधींच्या पुतळ्यावर निदर्शने केले आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर आम्ही निदर्शने करत आहे. मोदी सरकार जे तानाशाही त्यांनी जे देशात लावलेली आहे त्याचाही आज आम्ही निषेध केलेला आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.